आपण पाहताय चांगभलंन्यूज.
आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आर्यन हा तर उच्च शिक्षित आणि एक अतिशय सुसंस्कारी संयमी तरुण आणि एक स्वच्छ आणि शुभ्र पांढरा चेहरा आज उमेदवार म्हणून तुमच्या समोर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. वडिलांचा समाजकारणाचा, राजकारणाचा वसा आणि उच्च शिक्षण असा दोन्हीचा संगम असणारा हा आपला एक आर्यन सारखा तरुण आहे. खर तर सध्याच्या राजकारणामध्ये सुशिक्षित तरुणांनी येणं गरजेचं आहे आणि आज ते काम आर्यनच्या निमित्तानं आज मलकापूरमध्ये आमच्या पॅनलच्या माध्यमातून होत आहे. बाकीचेही उमेदवार मी बघितले, सगळे उमेदवार सुशिक्षित आहेत, समाजाच्या प्रती अनेक वर्ष समाजामध्ये राहून काम केलेले उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या मलकापूरचं नेतृत्व किंबहुना या परिसराचं नेतृत्व अनेक दिग्गजांनी केलेलं आपण पाहिलंय. खरं तर कराड म्हणलं, सातारा जिल्हा म्हणला की कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव घेतल्याशिवाय या सातारा जिल्ह्याचा इतिहास, या कराड परिसराचा इतिहास पूर्णत्वाला जाऊ शकत नाही. मी तर नुसतं सातारा जिल्हा म्हणत नाही, तर या देशाचा इतिहास, या महाराष्ट्राचा इतिहास चव्हाण साहेबांचं नाव घेतल्याशिवाय पूर्णत्वाला जाऊ शकत नाही. ज्या चव्हाण साहेबांनी नव महाराष्ट्राची निर्मिती केली, ज्या चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं वैचारिक बैठक दिली, वैचारिक दिशा दिली, या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं पुरोगामित्वाची जी दिशा चव्हाण साहेबांनी दिली, ही दिशा या महाराष्ट्रातली जनता कदापिही विसरू शकत नाही. तुम्ही महाराष्ट्र बघा एका बाजूला ठेवा आणि देशामधले इतर कुठलेही राज्य एका बाजूला ठेवा, जे महाराष्ट्रातल्या माणसांवर संस्कार आहेत, जे महाराष्ट्रातल्या लोकांचे विचार आहेत, हे विचार तुम्हाला इतर कुठल्याही राज्यामधल्या लोकांमध्ये दिसून येणार नाही. याच्या माग फक्त आणि फक्त यशवंतराव चव्हाण साहेबांचंच शिकवण या निमित्तानं निश्चितपणाने आहे. एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व कराडमधून देशामध्ये पार उपपंतप्रधान म्हणून साहेबांनी नेतृत्व केलं. या देशामधले जे जे विभाग आहेत सगळे, संरक्षण असेल, गृह असेल, जी जी महत्वाची खाती होती ही सगळी खाती चव्हाण साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी भूषवली. म्हणजे या परिसराला काही नेतृत्वाचीच खाण आहे का? यशवंतराव मोहिते भाऊंसारखं उत्तुंग नेतृत्व की राज्याचे अर्थमंत्री होते. मोहिते भाऊ जर बोलायला उभे राहिले तर तास दीड तास मोहिते भाऊंचं भाषण नुसतं ऐकत राहावं अशा पद्धतीची विद्वान व्यक्तिमत्व यशवंतराव भाऊ मोहितेंचं होतं. प्रेमला काकी चव्हाण ताई त्यांनी सुद्धा राष्ट्रीय काँग्रेसचं अध्यक्षपद असेल, केंद्रामध्ये खासदार म्हणून कित्येक वर्ष केलेलं काम असेल, प्रेमला काकींनी सुद्धा या कराडची छाप संपूर्ण राज्यभर त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला. विलास काका कैलासवासी काकांनी तर विधानसभेमध्ये मला वाटतं आठ का नऊ टर्म, सात टर्म काकांनी आपल्या परिसराचं विधिमंडळामध्ये नेतृत्व केलं. काकांचं नेतृत्व किंवा काकांचं नाव महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही जा, विलासराव काका उंडाळकर म्हणल्यानंतर लोकांना लगेचच कराड आणि कराड तालुक्याची आठवण त्या ठिकाणी होते. एवढं उत्तुंग नेतृत्व काकांचं होतं. सात वर्षामध्ये अनेक गोष्टी, अनेक विकास या कराड तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न काकांनी त्या काळी केला. पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, बाबांनी कित्येक वर्ष खासदार होते, या राज्याचे मुख्यमंत्री होते. म्हणजे एवढे उत्तुंग नेतृत्व या कराड परिसरानं, या तालुक्यानं राज्याला आणि देशाला देण्याचा प्रयत्न केला. मला आश्चर्य वाटतं आज कराडकरांचं, एवढी दिग्गज नेतृत्व या मातीमधून मोठी झाली, जन्माला आली आणि आज या मातीमध्ये कुठला विचार यायला लागलाय, कुठला विचार वाढीला लागलाय, याचा विचार आज कराडमधल्या सर्वसामान्य लोकांनी करणं गरजेचं आहे. आज या निवडणुकीच्या निमित्तानं मी तुम्हाला विनंती करणार आहे, जो यशवंत विचार आपण त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सांगतो, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आपण महाराष्ट्राला सांगतो, तो विचार आज या कराड परिसरातनं दूर जातोय का काय? आज या सातारा जिल्ह्यामधून हा विचार लांब जातोय का काय? अशा पद्धतीची परिस्थिती आज आपल्या जिल्ह्यासमोर आणि या परिसरासमोर उभी ठाकलेली आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, अरे हा विचार जर आपण सोडला आणि या विचारापासून जर आपण दूर गेलो तर मला सांगा, काय ह्या नेत्यांची नावं आपण भविष्यामध्ये सांगणार आहे, काय पुढच्या पिढ्यांसमोर आपण वाढून ठेवणार आहे, याचा विचार आज तुम्ही आम्ही सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. मलकापूर मलकापूरची चोवीस बाय सात योजना, मलाही वाटायचं इथं येईपर्यंत की अरे चोवीस बाय सात योजना म्हणजे राज्याला काही दिशादर्शक वगैरे झाली की काय, परंतु मी इथं आल्यानंतर ऐकलं की चोवीस बाय सात योजना नुसती फक्त फक्त प्रचारापुरती होती का काय, कारण अद्यापही काही लोकांना पूर्ण क्षमतेनं पाणी मिळत नाही. जे काही अपार्टमेंट आहेत त्या अपार्टमेंटमध्ये सुद्धा काही ठिकाणी बोरचं पाणी घेतलं जातंय, त्या योजनेचं पाणी अपार्टमेंट मधल्या नागरिकांना मिळत नाही. अशा पद्धतीची चोवीस बाय सातची परिस्थिती आहे. S T P plant, sewage treatment प्लांटच्या बाबतीमध्ये सुद्धा लोकांच्या अनेक तक्रारी मला इथं आल्यानंतर ऐकायला मिळाल्या. झोपडपट्टी निर्मूलनाच्या संदर्भामध्ये अहो आमच्या वाईमध्ये चला, मी तुम्हाला दाखवतो आम्ही झोपडपट्टीमधल्या आमच्या बांधवांकरता किती इमारती उभ्या केल्या. सातारमध्ये तुम्ही चला, सातारमध्ये सुद्धा किती इमारती उभ्या राहिल्या. कराडमध्ये सुद्धा, कराड शहरामध्ये सुद्धा झोपडपट्टी मुक्त करण्याच्या संदर्भातली भूमिका कराड नगरपालिकेने याच्यापूर्वी घेतलेली आहे. आणि मग मलकापूर मागं का आज जवळपास साडेपाचशे आमचे झोपडपट्टी धारक की जे घरांची त्या ठिकाणी प्रतीक्षा करतायत, त्यांना असं वाटतंय की आम्हाला इतरांप्रमाणे हक्काचं घर मिळालं पाहिजे की जो त्यांचा अधिकार आहे. परंतु दुर्दैवानं मलकापूरमध्ये असं काही झालेलं मला या ठिकाणी आल्यानंतर माझ्या ऐकण्यामध्ये आलं नाही. खरं तर नवीन शहरं वाढायला लागली तर रस्ते मोठे मोठे होतात, डेव्हलपमेंट प्लॅन असतो, त्या पद्धतीनं व्यवस्थित शहराची अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट होत असते. परंतु इथं ऐकल्यानंतर मला तर आश्चर्य वाटलं की रस्ते सुद्धा अरुंद, बोळाबोळाचे म्हणले रस्ते. मग मलकापूर कराडच्या शेजारी असून जर मलकापूरची ही अवस्था असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काही असू शकत नाही. माझी या निमित्तानं कळकळीची विनंती आहे की आपण या सगळ्या उमेदवारांना आमच्या प्रचंड मताधिक्यानं विजयी करा. मी मकरंद पाटील आज जाहीरपणानं तुम्हाला या ठिकाणी विश्वास देऊ इच्छितो, निधीची चिंता करू नका हो.
निधीची काय भाषा कुणी करावी? अहो, राज्याचं अर्थ खातं अर्थ खातं आपल्या हातामध्ये, या राज्याचा अर्थमंत्री आपल्या पक्षाचा नेता आहे. साडेसात लाख कोटीचं बजेट अजितदादांच्या हातामध्ये. तुम्ही काळजी करू नका, या मलकापूर करता निधीचा पाऊस आम्ही पाडू, तुम्ही कुठल्याही पद्धतीची चिंता करू नका. आणि निधी कसा काय आणायचा असतो हे मकरंद पाटलाला विचारा. विरोधी सरकार जरी होती, म्हणजे मी काही नेहमी, मी चार टर्मचा आमदार आहे, प्रत्येक वेळेला काही मी सत्तेत नव्हतो, परंतु विरोधी पक्षात होतो तरी सुद्धा कोट्यावधी रुपये वाई विधानसभा मतदारसंघाकरता आणणारा मी आमदार आहे. आणि आता तर राज्याचा मदत आणि पुनर्वसन मंत्री आहे. मी तुम्हाला इथं येऊन सांगू इच्छितो की मलकापूरचं पालकत्व मकरंद पाटलानं आज जाहीररित्या घेतलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका. तुमच्या झोपडपट्टीच्या संदर्भात मी लोणंदला आता नवीन प्रकल्प करतोय. लोणंद बरोबर मलकापूरचा प्रकल्प सुद्धा मान्यतेकरता राज्य सरकारला सबमिट केला जाईल आणि तो मान्य करून घेतला जाईल, लक्षात ठेवा. काहीही काळजी करू नका. कोण आलं कोण गेलं, राजकारणामध्ये असे अनेक येतात जातात. मला सांगा, अहो ज्यांनी पुत्रवत तुमच्यावर प्रेम केलं त्या पृथ्वीराज बाबांना तुम्ही विसरला, याच्यापेक्षा दुर्दैव असू शकत नाही. तुम्ही कुठेही गेला तरी तुमच्यावर आता कुणीही विश्वास ठेवणार नाही, कारण इतकं प्रेम जर बाबांनी तुम्हाला लावलं असेल, कोट्यावधी रुपयाची कामं पृथ्वीराज बाबांनी मलकापूरला दिली असतील आणि तुम्हाला ती नीट करून घेता आली नसतील तर याच्यापेक्षा दुर्दैव असू शकत नाही. त्यामुळं माझी कळकळीची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की कुणाला कुठं जायचंय ते जाऊ द्या. आपण यशवंत विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, या कराडच्या मातीतले जे संस्कार आहेत ते संस्कार तुम्हाला मला कदापि विसरता येणार नाहीत आणि त्याकरता उद्याची निवडणूक ही खऱ्या अर्थानं महत्वाची आहे.